रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे नव्याण्णव. वाजतील तुरे येणे आनंदे गजरे, जिंकोनिया अहंकार पावटणी केले शिर. काळा नाही वाव परिश्रमा कोठे ठाव, तुका म्हणे आता सोपे वैकुंठासी जाता. मला हरीची प्राप्ती झाली आहे म्हणून मी मोठ्या आनंदाने गरजून नगारे वाजवीत आहे. मी त्या अहंकाराला जिंकून वैकुंठाला चढून जाण्याकरिता अहंकाराच्या डोक्याची पायरी केली आहे. आता माझ्याजवळ यमाला जर वाव नाही तर मग जन्ममरणाच्या श्रमाला कोठून वाव असणार? तुकाराम महाराज म्हणतात, अहंकाराचा नाश झाल्यामुळे आता आम्हाला वैकुंठाला जाणे सोपे झाले आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.